ओम काळेश्वरी. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. मला माझ्या गुरूंबद्दल एक चार शब्द सांगायचे आहेत. एक टाइमला मला फार त्रास होता, नाही म्हटलं तरी एक टेन इयर्सपासून हा त्रास होत होता, पण मला नाही कळलं. पण आमच्या गावच्या जत्रेमध्ये मला देवीचा संचार आला आणि तिथून मला म्हटलं तर हा संचारचा भयानक त्रास होत होता, दुष्टशक्तींचा त्रास होत होता. मला काही पर्सनल हेल्थ इश्यूज पण होते. ते एक स्टार्ट झालं, म्हणजे त्रास होता पण दोन वर्षापासून फारच त्रास सुरू झाला. आणि जी देवी आली ते सहा महिन्यापासून आली, त्या त्याच्यानंतर परत त्रास सुरू झाला. मग मी ह्या देवीचा संचारचं कुणाला विचारायचं कुणाला विचारायचं असं असं करत करत मी सर्च करत होते. कधी यूट्यूबला सर्च करत होते, कधी वेगवेगळ्या पंडितांना विचारत होते, तर कधी वेगवेगळ्या देवऋषी राहतात तर त्यांच्याकडे जात होते. सगळीकडे गेला पण काही यूज नाही झाला मला. आणि मी एक देवऋषीकडे तर गेले, तो बोलला की नाही आता तुला देवीचा संचार आलाय, तू सगळं फॅमिली गिमिली सोडायची आणि मठामध्ये येऊन राहायचं असं बोलला. शेवटी त्याला पण रेडी झाले देवीसाठी की चला बाबा मठात जाऊन राहूया, सगळा संसारचा त्याग करायचा म्हणून. त्याच्यानंतर आणि एक देवऋषीकडे गेलो, तो म्हटला की हे बंधन करायचं आहे, ते बंधन करायचं आहे, ह्याव करायचं त्याव करायचं करत लिंबू नारळ हे ते देत राहिला. त्याच्याने मला काही नाही फरक पडला. आणि माझी इतकी कंडिशन बेकार झाली की मी सुसाईड करायला जाणार होते. आणि मला माझी मुलंसुद्धा चांगली म्हटलं तर खूप भांडणं व्हायची, मुलांसोबत पटत नव्हतं, नवऱ्यासोबत पटत नव्हतं, भयानक म्हणजे भयानक त्रास होत होता. घरचे तर सगळे मी मेंटल झालोय म्हटले, मला मेंटल हॉस्पिटलमध्ये घालायला पाहिजे बोलले. पण मी यूट्यूबला सर्च केला होता, Kashinath बाबांचा एक व्हिडिओ बघितला, ध्यान योग शिबिर. आणि मी ध्यान योग शिबिरला येणार होते पण अडथळा झाला, माझा पाय फ्रॅक्चर झाला, त्याच्यामुळं मी दोन महिने जाऊ शकले नाही. परत मी रिटर्न ट्राय केलं आणि शेवटी मी ह्या शिबिराला येऊन लागले गुरु महाराजांच्या कृपेमुळे. आणि त्याच्यानंतर मला तिथं जो अनुभव आला ना तो अप्रतिम होता आणि खूपच म्हटलं तर असं दिव्य अनुभव होता. त्या दिवशीपासून मी गेले घरी आणि नंतर मला थोडा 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 त्रास कमी झाला. आणि ह्या शिबिरमध्ये आल्यानंतर मला माझे हेल्थ इश्यू चांगले झाले, माझ्या दुष्टशक्ती निघून गेल्या. त्याच्यानंतर माझी मुलं व्यवस्थित राहायला लागली. माझी मुलगी तर फेल होत होती हर एक एक्झाममध्ये. माझी मुलगी क्लासला टॉप मारणारी मुलगी प्रत्येक एक्झामला फेल होत होती. पण माझ्या गुरूंच्या कृपेमुळे हे शिबिर अटेंड केल्यानंतर त्याच्यानंतर जो अनुभव मला आला, माझी मुलगी क्लासला टॉप आली, ते पण अलवाजमध्ये, कर्नाटकमध्ये एक नंबर स्कूल आहे ते, तिथं ती टॉप आली.
फर्स्ट टाइम हा अनुभव आला. माझं मुलगा कसं तरी वागत होतं माझ्यासोबत, ते चांगलं झालं. नवरा बायकोचे भांडणं होत होती ते ठीक झाली. माझं हेल्थ इश्यू पण चांगले झाले आणि मला आध्यात्मिक दिव्य अनुभवसुद्धा भेटला गुरु महाराजांच्या कृपेमुळे. आणि माझे गुरु महाराज तरी त्यांच्याबद्दल मी काही बोलू शकत नाही. मी एक तुच्छ व्यक्ती आहे. गुरूंबद्दल काय बोलावं ते सुद्धा समजत नाही झाले. इतकं मला खुशी भेटली, इतका मला आनंद झाला. आणि तुम्ही पण ह्या शिबिरला या आणि तुमच्या जीवनाचं सार्थक करून घ्या. आणि गुरुनी मला थोड्याच दिवसामध्ये, म्हटलं तर एक वीस पंचवीस दिवसामध्ये मला गुरुदीक्षाही दिली. आणि त्याच्यानंतरचा जो अनुभव होता तो एकदमच दिव्य होता. नाथबाबा माझ्या घरी आले आणि मला खरंच खूप, मी आता सुखी आहे, आनंदी आहे. बस.